नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक आहे 15 जून 2024. शेतमाल गहू आवक 5 क्विंटल, कमीत कमी 3501, सरसंदर आहे 3575. या ठिकाणी आज जास्तीत दर आहे 3650 रुपये क्विंटल. ज्वारी जात आहे पांढरी, आवक 21 क्विंटल, कमीत कमी 1900, सरसंदर आहे 2175, जास्तीत जास्त दर आहे 2450 रुपये क्विंटल. हरभरा आवक 141 क्विंटल, कमीत कमी 6228, सरसंदर आहे 6524. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6820 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 3094 क्विंटल, कमीत कमी 6263, सरसंदर आहे 6582. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6851 रुपये क्विंटल. त्यानंतर तूर आवक 110 क्विंटल, कमीत कमी 12,300, सरसंदर आहे 12,382, जास्तीत जास्त दर आहे 12,465 रुपये क्विंटल. तूर जाते लाल, आवक 931 क्विंटल, कमीत कमी 10,974, सरसंदर आहे 11,412, जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो 11,688 रुपये क्विंटल. तूर जाते पांढरा, आवक 43 क्विंटल, कमीत कमी 11,500, जास्तीत जास्त दर आहे 12,270 रुपये क्विंटल. करडई आवक 14 क्विंटल, कमीत कमी 4600 रुपये क्विंटल. जात नंबर करडई जाते सफेद, आवक 90 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंदर आहे 4100, जास्तीत जास्त दर आहे 4200 रुपये क्विंटल. soybean जाते पिवळा, आवक 10,719 क्विंटल, कमीत कमी दर 4397 रुपये क्विंटल, सरसंद्र 4448 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4506 रुपये क्विंटल. नवीन आल्यास Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.